सेवा करतोय आदर्श नितेश राणे साहेबांचा घेऊन.
मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना समर्पित करतो, माझ्या सहकाऱ्यांना समर्पित करतो. ज्यांच्यासोबत मी इतके दिवस राहिलो, मतदारसंघात फिरलो, कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी आणि मतदारांनी कार्यकर्त्यासाठी जे काम केलं त्याचा हा विजय आहे. हा नक्कीच भारतीय जनता पार्टीचा विजय आहे.
पहिल्यापासून तुम्ही भारतीय जनता पार्टीत होतात, आत्ता भारतीय जनता पार्टीत आपल्याला न्याय मिळाला वाटतो?
मला भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमी न्याय मिळाला. यापूर्वी देखील मी लढलो, काहीशा मताने मी पडलो होतो, पण त्याच्या दुप्पट नव्हे तर चार पटीने मी आता निवडून आलोय आणि चांगल्या लीडने निवडून आलोय.
डांबरेगावचे सरपंच प्रमोद, माजी आमदार प्रमोद जठारांचे स्वीय सहाय्यक ते आता पंचायत समिती सदस्य, प्रशासकीय कामाचा असलेला अनुभव पंचायत समिती सदस्य म्हणून कसा वापर करणार?
नक्कीच तुम्हाला येत्या 3 महिन्यामध्ये याची थोडी तरी चुणूक दिसून येईल.
जर आज सध्या मतदारांना काय, मतदार जे दिलेलं आहे त्यांचे आभार कसे मानाल?
मी सर्व मतदारांचे म्हणजे साष्टांग दंडवत घालून आभार मानतो की ज्यांनी एवढे 1158 मतांनी मला निवडून दिलं. म्हणजे समोरच्याला फक्त 800 850 मतं मिळाली आणि मला 1158चं लीड आहे, म्हणजे 2000च्या पुढे मी गेलो आहे. त्यामुळे सगळ्या मतदारांचे हृदयपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
धाकधूक वाटत होती?
थोडीफार होती. शेवटी निवडणूक आहे, कोण कशा पद्धतीने राजनीती चालतं हे समजत नव्हतं.
म्हणजे काही डावपेच असे वाटत होते?
डावपेच म्हणता येणार नाही. माझे सहकारी सगळे माझ्यासोबत स्ट्रॉंग होते आणि आम्ही सगळ्यांनी अगदी पॅनल टू पॅनल काम केलं. किंबहुना माझ्यापेक्षा जास्त लीड आम्ही मनोज दादाला दिलं. थोडंफार होतं माझ्याकडे अपक्ष किंवा इतर स्पर्धक असल्यामुळे थोडं मला कमी झालं लीड, नाहीतर ते नसतं तर दादा एवढंच आम्हाला लीड मिळालं असतं.
विजयाचं श्रेय कोणाला द्या?
विजयाचे श्रेय भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि माझ्या गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेला.